आपण पाहत आहात न्यूज नवा नवा दृष्टिकोन विचार बोगस दिव्यांग प्रकरणे तसेच दिव्यांगांच्या विविध प्रलंबित मागण्यांवर अद्याप कोणती ठोस कारवाई होत नसल्यानं राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीनं दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण करण्यात येणार आहे या आस दिनांक डिसेंबर रोजी संदर्भात आज पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले निवेदनाद्वारे दिव्यांगांच्या न्याय मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं आहे यावेळी नानासाहेब श्री शिवाजीराव मोरे राज्य उपाध्यक्ष राजा भाऊ कुवर जिल्हा अध्यक्ष कुंवरिंग पराडके जिल्हा कार्य अध्यक्ष तसेच मंगेश वाघमारे अधिकारी कर्मचारी संघाचे जिल्हा उपाध्यक्ष उपस्थित होते मागण्या मान्य न झाल्यास नियोजित तारखेला उपोषण करण्याचा इशारा महासंघाच्या वतीनं देण्यात आला आहे आज दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही माननीय जिल्हाधिकारी शेट्टी मॅडमांना आज उपोषणाबाबत निवेदन दिलेलं आहे कुपोषण का करावं लागतं आहे बोगस दिव्यांग जे ज्या आहेत त्यांच्या चौकशी होत नाही आहे अशा दिव्यांग कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे त्याच्यानंतर ज्या बिल्डिंग्स आहेत त्यांच्या तिखट स्टाईल त्या त्यांच्या ॲक्सेस ॲक्सेस ॲडिट झालं पाहिजे नंतर कलम सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीसनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिव्यांगांचा पाच टक्के निधी वाटप करण्यात येत नाही तो वाटप करणं बंधनकारक आहे जे अधिकारी वाटप करत नाही अशांवर दंडात्मक कार्यवाही ही झाली पाहिजे दप्तर दिव्यांगाची कार्यवाही झाली पाहिजे त्याच्यानंतर केंद्रीय कायदा एकोणासशे दोन हजार सोळा याची अंमलबजावणी दिसून येत नाही आहे बहुतेक अधिकाऱ्यांना दोन हजार सोळाचा दिव्यांग कायदा काय आहे तो माहीत नसल्यामुळे याच्यावर कार्यशाळा लावली गेली पाहिजे त्याच्यानंतर स्तरावर नगरपालिका हद्दीत रात्रीचा निवारा दिव्यांगांसाठी उभारला गेला पाहिजे त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय आमदारांना आमच्यासाठी निधी मिळतो आमदार खासदारांनी तीस लाख रुपये दरवर्षी खर्च करणे बंधनकारक असताना हा खर्च होताना दिसत नाही आहे आणि तो कशासाठी खर्च केला ते आम्हाला कळवलं गेलं नाही किंवा ते झालं पाहिजे हा तीस लाख खर्च करणं आवश्यक आहे त्याच्यानंतर शासकीय निम शासकीय इमारतींचे चढउतारची जी अडचणी आहे त्या या लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी तयार गाळे व दोनशे स्क्वेअर फूट जागा देणं बंधनकारक आहे तरी या विविध मागण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या एकोणावीस तारखेला एकोणावीस एक दोन हजार सव्वीसला आमचं आंदोलन होणार आहे उपोषण होणार आहे तरी सर्व यांनी लक्षात घेऊन हे करावं त्याच्यानंतर या आंदोलनासाठी जिल्ह्यातून दिव्यांग बांधवाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं कारण हे आमच्या अडचणी आमच्या मागण्यांवर आंदोलन आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हो, अशी विनंती सर्व दिव्यांगबांध नमस्कार Subscribe now and press the bell icon. Never miss an update.